नमस्कार, तुमचं स्वागत आहे मालवणी पोरा हॅशटॅग कोकण या आमच्या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमका दाखवतलय मोबाईल शॉर्टकट पद्धतीने केलेली चुलीवरची मच्छी. तर तेल पहिल्यांदा घातलंय मी. तर मासे पण काय मोठे नाही आहेत, छोटेच मासे आहेत, पण ते टेस्टी मासे कसे बनवायचे. तर आग थोडी कमी करूया आपण, खूपच आग मोठी झालेली आहे. तर आता बनवताना लागणारा साहित्य लसूण, आल्याचे 4 तुकडे आहेत, म्हणजे बारीक बारीक, सोला आहोत 10-15. त्याच्यानंतर थोडी आलं लसूण पेस्ट हा, कोथिंबीर हा, तिखटपणासाठी ही ओली मिरची वापरलेली आहे, आणि कांदो हा जो असो कापलेलो, ह्यो गगनगिरीचो काय म्हणतात तो मच्छी मसालो हा, आणि ह्यो गगनगिरीचो मटण मसालो हा, ह्यो गगनगिरीचो मटण मसालो हा. तर आता आम्ही बघूया चुलीवर आम्ही कशा पद्धतीत, अजून मेन इन्ग्रेडियंट तुमका दाखवूक नाही, म्हणजे मासे कसले आहेत ते, तर कशा पद्धतीत आम्ही मासे बनवतो ते ते तुमका टाकताना डायरेक्ट होतं. ही लसूण मी पहिल्यांदा टाकलं, त्याच्यानंतर हे आल्याचे 2-4 तुकडे होते बारीक बारीक ते टाकले, त्याच्यानंतर हे कांदो त्याच्यात टाकले. कांदो टाकल्यानंतर लगेच मिरची टाकायची, शॉर्टकट रेसिपी. आणि जराशी ह्या झाली ना, वास सुरुवात झालो, त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकायची. तर आता अशा पद्धतीत ह्या भाजता एक मिनिट भाजला या. ह्या भाजल्यानंतर ह्याच्यात आपण ह्या साईडला उजेड दिसतोय बघा. तर आपण ह्याच्यात आपलो जो मेन घटक हा मासे, ते आता मासे टाकूचे. हे बघा, हे तर कोकणात इरडा असा म्हणतात, हे आम्ही इरडा टाकतो. हे बघा, इरडाची चटणी पण कमी खोबरा घालून मस्त होता. पण ही शॉर्टकट पद्धत आमच्या घरात सगळ्यांना आवडता. ह्या माशांका मी मीठ नाही लागतोय. एक मिनिट ते मासे तसेच करायचे ठेवायचे. त्याच्यानंतर चमच्यान ते मासे अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे.
आणि आता याच्यात तिखटपणासाठी आपण मिरची टाकलेली जा, तर आता आपण ते टाकूचो आहे हो गगनगिरीचो मिरची पावडर. त्यांनी लालपणा येतलो. आणि त्याच्यानंतर लगेचच ह्यो मटन मसालो, म्हणजे साधारण ह्यो 1-1.5 चमचो मटन मसालो हा तो आपण ह्याच्यात टाकलेलो हा. आता ह्यो मसालो सगळ्या माशांका लावून बघू, म्हणजे तो शिजल्यानंतर हे असेच मासे दिसावेत. हे बघा, त्याच्यासाठी ते का किती लागतात तो बघूया. त्यानंतर ही आपली 10-12 कोकमा, कोकमा मिक्स करायची, लगेचच कोथिंबीर टाकायची त्याच्यात. आणि जरासा हातावरती असं हे करून पाणी, 2 हापके पाणी असे मारायचे. आणि त्याच्यानंतर मेन आपलं जो घटक रवलो मीठ, तो आपण टाकूकच नाही. ते बघा, मीठ त्याच्यात असा शिवरून टाकायचा, मिठाचा पण आणि हाताचा असा हे करून टाकायचा. आणि ह्या 5 मिनटं फक्त शिजवायचा. हे ड्राय झाले एकदम, नाही का मसालो लागलो, आपली रेसिपी तयार झाली. माका तर तुम्ही अजून म्हणजे कमेंट करून सांगू शकता ह्याच्यापेक्षा जलद होणारी माशाची दुसरी रेसिपी कुठची असाक शकता काय. तर ही आमच्या चुलीवरती आम्ही ही रेसिपी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता तर त्याच्यातला पाणी आटापर्यंत आम्ही ती शिजवतलो. जर तुमका ही रेसिपी आवडली तर नक्की घराकडे ट्राय करा. मालवणी असतात तर त्यांका ह्याच्यातला समजतला का आम्ही मसाल्यातले मासे म्हणतो, नुसत्या भाजलेल्या मसाल्यातले मासे होते. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही गेल्यानंतर ते कसे लागले ते सांगा. आता मी तर खाऊचे नाही कारण आज माझं मंगळवार हा, त्याच्यामुळे टेस्ट करून मी तुमका आता दाखवू शकत नाही ना. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा अशी रेसिपी ट्राय करशात तेव्हा तर मला कमेंट करून सांगा की हे तुम्ही केल्यानंतर कसे झालेत ते. जर आमचा व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि थोडे चॅनलवर सबस्क्रायबर कमी होत म्हणजे माझा मॉनिटायझेशन अजून चॅनलचा होत नाही, त्या वक्तार माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.